नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C नांदेड भरती मधील आज_झालेला_पेपर म्हणजेच दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसचा जो पेपर असणार आहे, या पेपरमधील सर्व gk प्रश्नांचा आपण सविस्तर स्पष्ट आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे विद्यार्थी मित्रो, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? पानिपतचं जे तिसरे युद्ध आहे हे कोणत्या वर्षी झालं होतं असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ओके, बघा सतराशे एकावन्न, सतराशे एकसष्ट, सतराशे सत्याहत्तर एकाहत्तर की सतराशे एक्क्याऐंशी. पानिपतचं जे तिसरं युद्ध आहे, ओके, तिसरी लढाई जी आहे ती कधी झाली होती? तर विद्यार्थी मित्रो ती झाली होती सतराशे एकसष्ट मध्ये. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे सतराशे एकसष्ट. बघा पानिपतच्या ज्या इतिहासात प्रसिद्ध अशा तीन लढाया झाल्या होत्या. ओके, पानिपतच्या इतिहासामध्ये तीन लढाया झाल्या होत्या, खूप प्रसिद्ध होत्या. बघा या ठिकाणी आपण थोडंसं माहिती बघूया याच्यामध्ये. तर पानिपतची जी पहिली लढाई होती विद्यार्थी मित्र ही पंधराशे सव्वीस मध्ये झाली होती. कोणाकोणा झाली होती? तर बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली होती. त्यानंतर दुसरी लढाई ही पंधराशे छप्पन मध्ये अकबर व हेमू या दोघांमध्ये झाली होती. दुसरी लढाई जी आहे ती अकबर आणि हेमू या दोघांमध्ये झाली होती. आणि पानिपतची जी तिसरी लढाई आहे ही सतराशे एकसष्ट मध्ये मराठे व अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये झाली होती. बघा पहिली लढाई जी होती याने मुघल सत्तेचा जो आहे पाया हा रोवला गेला होता. पहिल्या लढाईने मुघल सत्तेचा पाया रोवला गेला होता. क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्रो, असं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघितलं. आता पानिपतच्या लढ युद्धावरती तुम्हाला जर कशाही पद्धतीने प्रश्न आला तर तुमचा तो चुकणार नाही. आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा, मूलभूत अधिकारांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात केला आहे? बघा आपले जे मूलभूत अधिकार आहे या मूलभूत अधिकारांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात केला आहे? दोन, तीन, पाच का चार? तर विद्यार्थी मित्रो जे मूलभूत भाग आहेत तर मूलभूत भागाचा समावेश, अधिकारांचा समावेश जो आहे घटनेच्या भाग तीन मध्ये केला आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा भारतीय घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा घटना संविधान सभेमध्ये विविध समित्या होत्या, तर त्या समितीमधील जी घटना समिती होती महत्वाची, तर तिचे अध्यक्ष कोण होते? जवाहरलालजी नेहरू, जे बी कृपलानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल. तर मसुदा समितीचे अध्यक्ष म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राज्य पुनर्रचना आयोग एकोणीसशे त्रेपन्न चे अध्यक्ष कोण होते? बघा राज्य पुनर्रचना आयोग जो होता त्याचे अध्यक्ष कोण होते? के एम पन्नीकर, फाजल अली, हृदयनाथ कुंथरू, जे बी कृपलानी. तर विद्यार्थी मित्रो जो राज्य पुनर्रचना आयोग होता तर याचे अध्यक्ष होते फाजल अली. ओके, ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. फाजल अली याचे अध्यक्ष होते. त्यानंतर कुंझरू, कृपलानी, पन्नीकर हे काय होते? तर हे सदस्य होते. ओके, इतर काय होते? इतर हे त्याचे सदस्य होते. बघा विद्यार्थी मित्र, व्हिडिओ होप सर्वांना आवडत असेल. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही पी डी एफ जॉईन करू शकता. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, एकशे तेवीसवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? बघा, जी एकशे तेवीसवी घटना दुरुस्ती आहे कशाशी संबंधित आहे? जी एस टी, महिला आरक्षण, पंचायत राज व्यवस्था की वरीलपैकी नाही? तर विद्यार्थी मित्र, ही कशाशी संबंधित नाही दिलेल्या पर्यायापैकी वरीलपैकी नाही हे याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, जागतिक अपंग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जो जागतिक अपंग दिवस आहे हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो असा प्रश्न आहे. दोन डिसेंबर, तीन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच डिसेंबर. तर जागतिक अपंग दिवस हा तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, हंबनटोटा बंदर, ओके, हंबनटोटा बंदर कोणत्या देशात आहे? जे हंबनटोटा बंदर आहे हे कोणत्या देशामध्ये येतं? पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान की भारत? तर हंबनटोटा बंदर जे आहे हे श्रीलंका देशामध्ये आहे. पर्याय क्रमांक दोन श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. श्रीलंकेमध्ये हा देश हे बंदर आहे. यानंतर सुजय कशाशी संबंधित आहे? सुजय जे आहे हे कशाशी संबंधित आहे? Offshore patrolling vessel, tank, missile की हेलिकॉप्टर? तर विद्यार्थी मित्र, सुजय हे ऑफशोअर पेट्रोलिंग वेसल आहे. ओके, पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा, सन अठराशे पंच्याऐंशी मध्ये राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बघा, अठराशे पंच्याऐंशी मध्ये स्थापन झालेल्या राष्ट्रीय सभेचे जे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, बदरुद्दीन तय्यबजी की फिरोजशाह मेहता? तर विद्यार्थी मित्रो, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. जे पहिलं अधिवेशन होते त्याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. यानंतर एकोणीसशे पाच मध्ये लंडन येथे इंडिया होम रूल सोसायटीची स्थापना कोणी केली? बघा, लंडन या ठिकाणी इंडिया होम रूल सोसायटीची स्थापना कोणी केली? सचिंद्रनाथ सन्याल, लाला हरदयाळ, श्यामजी कृष्ण वर्मा की अर्जुनलाल सेठी? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन नंबर तीन श्यामजी कृष्ण वर्मा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यांनी लंडन या ठिकाणी होम रूल सोसायटीची स्थापना केली. भारतात होम रूल म्हटलं तर ॲनी बेझंट आणि महाराष्ट्रात म्हटलं तर लोकमान्य टिळक यांनी केली. पुढचा प्रश्न बघा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली? जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद की सुभाषचंद्र बोस? विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक चार सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. पर्याय क्रमांक चार याचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर बघा, मराठा आणि केसरी वृत्तपत्राशी संबंधित असणारे व्यक्ती कोण? बिपिन चंद्रपाल, दादाभाई नौरोजी, लोकमान्य टिळक की सुरेंद्रनाथ बॅनर्जी? विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक तीन लोकमान्य टिळक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. हे मराठा आणि केसरी वृत्तपत्रांचे संपादक होते. यानंतर पुढील प्रश्न बघा, मोर्ले मिंटो सुधारणा खाली कोणत्या वर्षी कायद्याशी संबंधित आहे? मोर्ले मिंटो सुधारणा जी आहे ती कोणत्या वर्षीच्या कायद्याशी संबंधित आहे? एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीसचा कायदा की एकोणीसशे ब्याण्णवचा कायदा? तर विद्यार्थी मित्र, मोर्ले मिंटो कायदा हा एकोणीसशे नऊशी संबंधित आहे. ओके, कधीचा आहे? एकोणीसशे नऊचा आहे. पुढील प्रश्न बघा, पहिल्या गोलमेज परिषदेवेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? बघा, जी पहिली गोलमेज परिषद होती तर या पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? Lord Irwin, Lord Macaulay, MacDonald की लॉर्ड रिपन? तर विद्यार्थी मित्र, लॉर्ड आयर्विन पर्याय क्रमांक एक याचं योग्य असं उत्तर आहे. हे पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळी आपल्या भारताचे व्हाईसरॉय होते. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, महात्मा गांधी यांची दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? बघा, महात्मा गांधीजी यांची दांडी यात्रा जी आहे ही कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे असा प्रश्न आहे. असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन, सविनय कायदेभंग की खिलाफत चळवळ? तर विद्यार्थी मित्रो, सविनय कायदेभंग. ओके, ब्रिटिश शासनाचे कायदे होते, कायदे मोडायचे होते. मग या ठिकाणी दांडी यात्राच का? याच्यामध्ये मिठाचा सत्याग्रह ज्याला आपण म्हणतो. ओके, मीठ सत्याग्रह. तर हे कशा संबंधित आहे? तर हे सविनय कायदेभंगाशी संबंधित आहे. ओके, दांडी यात्रा हे आंदोलन कशा संबंधित होतं? सविनय कायदेभंग. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram channel तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे, जिथून तुम्ही आपली पी डी एफ डाउनलोड करू शकता. ओके, आणि व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चौदावे रत्न दाखवणे म्हणजे काय? बघा, चौदावे रत्न दाखवणे म्हणजे काय? निरनिराळी रत्ने दाखवणे, मजा करणे, मार देणे की दागिने करणे? तर चौदावे रत्न दाखवणे म्हणजे मार देणे. ओके, चौदावे रत्न दाखवणे म्हणजेच काय? तर मार देणे हे याचं योग्य असं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन मार देणे याचा प्रश्नाचं आपल्या योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. चौथरा, सफल, सुंदर की स्थळ? तर मनोहर शब्दाचा समानार्थी शब्द आहे सुंदर. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडायचा आहे. ओके, शेतकऱ्यांना मिळणार जे कर्ज असते त्याला काय म्हणतात? बोनस, अनुदान, तगाई की तारण? शेतकऱ्यांना मिळणार कर्ज म्हणजेच काय तर तगाई. पर्याय क्रमांक तीन तगाई याचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आमचा, स्वतःचा, परका की सर्वाचा? तर आपला शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो परका. ओके, काय होतो? परका. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कौलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यात आहे? कौलादेव हे जे राष्ट्रीय पक्षी उद्यान आहे हे कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू, मध्य प्रदेश, उत्तराखंड की राजस्थान? तर कमलादेव हे जे राष्ट्रीय पक्षी उद्यान आहे हे कुठे आहे? तर हे आहे राजस्थान राज्यामध्ये. पर्याय क्रमांक चार राजस्थान हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, या स्वरूपाचे प्रश्न जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. सर्वांना होप हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी व्हिडिओला एक वेळ लाईक करायचा आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला काय करायचं आहे, एक वेळ लाईक करायचं आहे. ओके, आणि चॅनलला ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्हाला या क्वेश्चनची पी डी एफ फाईल हवी असेल, ओके, पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, काय करायचं आहे, आपलं telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, तसेच बायोमध्ये आपल्या दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.